Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
आज हेमंत सेलिब्रेशन नागपूर रोड येथे महायुतीच्या कार्यकर्त्यांची बैठक संपन्न. महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर विजय गावित भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर विजय गावित यांच्या उपस्थितीत आज हेमंत सेलिब्रेशन नागपूर रोड येथे महायुतीच्या कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. महायुतीच्या बैठकीत भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणाले की, सरकार स्थापनेनंतर पहिल्यांदाच हेमंत सेलिब्रेशन नागपूर रोडवर कामगारांची बैठक घेण्यात आली आहे. या कार्यक्रमाच्या कार्यकर्त्यांसाठी अनुकूल वातावरण दिसून आले. महायुतीच्या कार्यक्रमात संघटित होऊन एकत्र काम करावे. आगामी महायुतीमुळे त्यांना निवडणुकीत फायदा होणार आहे. ही सभा प्रथमच होत असल्याने नेते ठीकठाक असल्याचे दिसून येते. आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी डॉक्टर गावित यांना प्रश्न विचारला असता सभेतील त्यांच्या भाषणात त्यांच्या वागण्या बोलण्यातून भेदभाव दिसून आला. शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांचे भाषण संपल्यानंतर हेमंत त्यांच्या कार्यकर्त्यांसह जल्लोषात लगेच निघून गेले. डॉक्टर यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार राजू कोरेगाव कारेमोरे, नाना पंचबुद्धे, धनंजय दलाल, भंडारा गोंदिया खासदार सुनील मेंढे, डॉक्टर परिणय फुके व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. जिल्हा प्रतिनिधी हंसराज रामटेके, हिंदवी स्वराज्य न्यूज, भंडारा.
आज आपण भंडारा जिल्ह्यातील महायुतीच्या कार्यकर्त्यांची आपण बैठक घेतली. आपण सरकार स्थापन झाल्यानंतर पहिल्यांदाच ही बैठक आपण एकत्रितपणानं घेतली होती आणि या बैठकीमध्ये चांगल्या रीतीने रिस्पॉन्स होता. एकंदरीत इथले ज्या कार्यकर्त्यांमधलं जे वातावरण आहे ते निश्चितपणानं संघटित होणं, एकत्रित येणं आणि एकत्रितपणानं महायुतीचं काम करण्याच्या दृष्टिकोनातून पोषक असं वातावरण या ठिकाणी बघायला मिळालं. त्यामुळे पुढच्या काळामध्ये जे काही या महायुतीतील कार्यकर्ते एकत्रितपणानं या ठिकाणी येतील आणि पक्षाचं काम निश्चितपणानं चांगल्या रीतीने करतील असं मला आशा आहे. त्याच्यामुळे पुढच्या निवडणुका असतील किंवा विकासाच्या कामं लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या महायुतीतील कार्यकर्त्यांचा निश्चितच या महायुतीला फायदा होईल असं या ठिकाणी निश्चितपणाने दिसत आहे. ही जरी पहिली बैठक आज होती, निश्चितपणानं पहिल्या बैठकीमध्ये सर्वांनी एकत्र येण्याचा जरी प्रयत्न करत असले तरी थोडाफार निश्चितपणानं मन जुळायला वेळ लागतो आहे. म्हणून नजीकच्या काळामध्ये पुन्हा बैठका घेऊन सर्व एकत्रितपणानं जुळतील अशा पद्धतीचा प्रयत्न राहील. पण सुरुवातीचं चित्र खूप चांगलं आहे, त्या मानाने पहिलीच बैठक झाली असताना सुद्धा.